बऱ्याच दिवसाची रनिंग नाही केली ना, असले जाम धाप लागते पळताना. मी लॅपटॉप घेतलाय काय आणि लॅपटॉप. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूबच्या नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यात पहिले सर्वांना जय श्रीराम. तर मी आज हा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग करणार आहे. कसा तर मी आज माझ्या ब्लॉगमध्ये मी कोणतं सॉफ्टवेअर यूज करतो एडिटिंगसाठी, त्यानंतर ब्लॉगिंग करताना कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या असतात, कोणत्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे, या सर्व गोष्टी मी आज ब्लॉगद्वारे सांगणार आहे. तर आज चहासोबत खारी देखील घेतली बरं का, कारण चहा तर आपल्याला हवाच असतो, पण पोटात आज काही नाहीये, त्यामुळे सकाळी थोडासा छोटासा ब्रेकफास्ट म्हणून चहा सोबत टोस्ट खाऊया. मित्रांनो, सध्या जॉबचा खूप मोठा तुटवडा आहे बरं का. जर आपण एखादा जॉब करत असेल, तो सोडण्याचा विचार करत असेल तर अगोदर दुसरा जॉब मिळवा, तेव्हाच पहिला जॉब सोडला पाहिजे. कारण ज्यावेळेस आपण पहिला जॉब सोडतो आणि दुसरा इंटरव्ह्यू देतो, स्विच करण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेस कालावधी जास्त लागतो काय. त्यामुळे आपण जॉब करत आहात तर त्यावेळेसच सर्चिंग करून दुसरा जॉब मिळवला पाहिजे. आणि त्या एडिटिंगचं सॉफ्टवेअर सगळ्यात बेस्ट म्हणजे आहे capcut बरं का. म्हणजे फ्रीमध्ये जर यूज करायचं असेल तर VPN लावून आपण capcut यूज करू शकतो. तसं ते आपल्याकडे बॅन आहे, बट आपण गुगलवरनं VPN लावून डाउनलोड करून ते यूज करू शकतो. खूप बेस्ट ॲप आहे, फीचर्स पण चांगले आहे, त्यामुळे सध्या तरी capcut यूज करून आपण चांगल्या पद्धतीनं व्हिडिओ एडिटिंग करू शकतो. तर आपल्याला कोणती गोष्ट जर साध्य करायची असेल ना, तर आपल्यामध्ये कॉन्फिडन्स असणं खूप महत्वाचं आहे. काय म्हणजे प्रायोरिटीवरती किंवा आपण त्याला म्हणतो 100% कॉन्फिडन्स असला ना, तर माणूस कोणती गोष्ट साध्य करू शकतो. काय जर तुम्हाला प्रेझेंटेशन द्यायचं असेल किंवा सगळ्यात चॅलेंजिंग म्हणजे ब्लॉगिंग बनवायचं असेल आणि ते पण लोकांच्या गर्दीमध्ये जाऊन, तर तिथे आपला कॉन्फिडन्स खूप महत्वाचा असतो. काय मध्ये आल्यावर आहे ना, या सगळ्या गोष्टींना आपल्याला फेसच करावं लागतं. काय ट्रॅफिकमध्ये प्रत्येकाचा घरापर्यंत जाऊपर्यंत 1.5-2 तास ट्रॅफिकमध्येच जातात. मी लॅपटॉप घेतलाय काय, आणि लॅपटॉप घ्यायच्या आधी मी खूप काही प्लॅन बनवून ठेवलेले होते. मी लॅपटॉपवरती वेबसाईट बनवेल, स्किल डेव्हलप करेल, बट मध्ये माझा आहे ना यूज जास्त व्हायला लागलाय, कारण मी आता ब्लॉग बनवतोय ना, तर यूट्यूबसाठी मला एडिटिंगच्या सॉफ्टवेअर जे आहे ते लॅपटॉपमध्ये आहे, तिथूनच मी एडिटिंग करतो. त्यामुळे मला सध्या माझ्याकडे ना HP कंपनीचं विक्टस लॅपटॉप आहे, तर ते खूप हेवी आहे बरं का. पण ॲक्च्युली त्याचं जे प्रोसेसर वगैरे आहे ना ते खूप तगडं आहे, त्यामुळे मी घेतलेलं आहे. बट ते कॅरी करायला थोडं अवघड होतं. काय जे कंपनीतून जेव्हा घरी येतो ना, तेव्हा माझं सगळ्यात पहिलं हेच काम असतंय की फ्रेश होऊन लवकरात लवकर एक्सरसाइज करायला जाणं, कारण एक्सरसाइज हा पार्ट आहे ना खूप महत्वाचा आहे प्रत्येकाच्या लाईफमध्ये.
निदान प्रत्येकानं अर्धा तास तरी डेली वर्कआउट केलंच पाहिजे, तरच आपण आपला फिटनेस व्यवस्थित ठेवू शकतो, नाहीतर आपण कायम आजारी पडू शकतो. जर मित्रांनो, आज आपण 1.5 किलोमीटर रनिंग कंप्लीट करणार आहे. कारण आपण तशी तर मी 5 किलोमीटर रनिंग करत असतो, बट गॅप पडलेला आहे माझा बऱ्याच एक महिन्यापासून. बट मी आता नव्यानं पुन्हा सुरू केलेला आहे. तर मी आज फक्त 1.5 किलोमीटर रनिंग करणार आहे. बापरे बाप, बऱ्याच दिवसाची रनिंग नाही केली ना, आपली जाम धाप लागते पळताना, त्यासाठी डेली प्रॅक्टिस पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण 1.5 किलोमीटर रनिंग कंप्लीट केली. तर दररोज आपण जर अशीच रनिंग कंप्लीट केली ना, 2 किलोमीटर 3 किलोमीटर, तर आपण एकदम स्मूथली रनिंग करत जाऊ. कॅपकटने सध्या प्रो व्हर्जन लॉन्च केलं आहे एडिटिंगचं. तर त्यासाठी आपल्याला VPNच यूज करावं लागतं. VPN लावल्यानंतरच त्याचे जे प्रो व्हर्जन आहे ते आपल्याला शो होतात. आणि प्रो व्हर्जनमध्ये ॲडव्हान्स लेवलचे सगळे इफेक्ट वगैरे आहे, टेक्स्ट इफेक्ट असतील, त्यानंतर ट्रान्झॅक्शन इफेक्ट असतील, सगळे इफेक्ट्स आहे जे प्रो आहे. त्यामुळे तर मित्रांनो, मी आता रूमकडे पोहोचलोय. तर पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा.